सृष्टी, चला चल रोहिणी, बघू. एक नंबर. बघू वैभव. हा अय सृष्टी, चला चला.
हवा हवा. तो दोन्हीची काही देणार देणार नाही. ह्या बघा दोघी बहिणी एक मॉडेल दिसायला लागलेत नुसत्या. दरवाजा ओपन व्हायच्या आधी वेगळ्या होत्या. ह्या बघा मध्ये बसायला लागलेत बघा. आता ह्या निघालेत युद्ध खेळायला. खोले आधी मोबाईल धरा.
बघू सृष्टी, आता धरते दौरा. कसलं डेंजर पोरडी मला मारली ती यावं. बघा, डान्स करते ते खाली. बघू. काय झालं? चला. आओ.
काय म्हणते?
सगळ्याच्या आधी येऊन तयार होऊन बसला.
मग काय, मी तास झाला वाट बघतो.
<laughs> आलो आलो, झालं. ती यायला आलेत लॉक करून दोघं.
भिजायचं आणि एवढं तयार होऊन भारी आला, काय भानगड?
असं दादा, भिजायचं तर काय, आता ट्रिप आहे म्हणल्यावर चालायचं.
चला, बसा.
हा होय, चला बघू. दीपक दाजी, गोलू, आयुष, इकडे बघ, इकडे इकडं आयुष. आ वैभव, त्यांना घ्या अगोदर तिकडं.
हो, त्यांना इकडे बघा.
Next left to stay on Green City Road, then turn right onto Green City Road.
हे ड्रायव्हर आहेत सगळ्यात खतरनाक. आशिया खंडात पहिले ड्रायव्हर आहेत.
Next right onto Green City Road,
गावाकडनं 3 तासात गाडी.
हे बघा, धरून आणले आणि मागे कसे बसलेत. तिला त्रास होत नाही. अरे, दोन्हीला त्रास होईल पण तिला त्रास होत नाही.
नाही, गोळी घेतली त्यांनी पण. काय? हा, होय होय, मग अशीच म्हणलं तुम्हाला. गोला डान्स चालू झाला.
Welcome back to my channel. Good morning. खूप उशीर आज welcome back केलं, कारण तुम्ही पाहिलाच ब्लॉग अगोदरचा. वैभव व्लॉगिंग करत होता आणि त्याची खूप सारी मजा मस्ती आणि चेष्टा असते. त्याच्यामुळे म्हटलं चला, तुम्हाला ऐकायला थोडंसं नवीन नाही का, म्हणून म्हटलं थोडंसं लेट welcome back करू. तर इथं बघू शकताय, विठ्ठल रुक्माईचं घ्या दर्शन फटाफट तुम्ही पण सगळेजण. आणि आम्ही निघालो आज ताम्हिणी घाट पाहायला, ऑन the way आहे. आणि इथं बघू शकताय तुम्ही, वातावरण खूप मस्त झालं आहे. सकाळी सकाळी पाऊस सुरू होता. आम्ही 10 वाजता निघालो. जरासं लवकरच निघायचं होतं, पण खूप पाऊस चालू होता, त्याच्यामुळे थांबलो होतो. मग म्हटलं चला आता 10 वाजता निघूया, 11-12पर्यंत आपण पोहोचेल अशा हिशोबाने. तर इथं बघू शकताय बघा, आभाळ वगैरे किती आले, पाऊस पण चालू आहे आणि एकदम मस्त वातावरण झालं होतं. एकदम सगळीकडे अशी हिरवळ वगैरे नाही का, खूप भारी वाटत होतं पाहायला. <laughs> आणि पावसाळ्याच्या ट्रिपची मजाही खूप वेगळीच असते नाही का. हां, आता थोडंसं काळजीपूर्वक आहे, काळजी घ्यायचं सगळ्यांनी ठरवलं आहे. पाण्याखाली वगैरे आम्ही कुठं जायचं नाही असं म्हटलं आहे, त्याच्यामुळे काय थोडंसं सेफ सेफ ठिकाणी जायचं आणि मनसोक्त एन्जॉय करून यायचं. <laughs> तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा, तुम्हालाही खूप सारी मजा येणार आहे ब्लॉग पाहायला आणि आपले भरपूर ब्लॉग असणार आहे ट्रिपचे, त्याच्यामुळे तुम्ही एन्जॉय करा आणि कसा वाटते ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा.
हा, इथं भाताची रोप आहेत, लागण चालू आहे भाताची.
हाय हाय करी चाललं बघायला लाजायला राहिल्या पाहिजे.
मग रोप काढायला लागले ते.
आणि इथं ॲक्च्युली तसंच झालं होतं, जसं वैभव म्हणत होता तसं. आम्ही व्हिडिओ शूट घेत होतो आणि जेव्हा त्यांना लेडीजला कळालं की आम्ही त्यांचं शूट घेतो, त्यावेळेस ते खरंच अक्षरशः लाजत होते. पण इथं बघा ना, इथलं वातावरण किती मस्त झालंय. वरती तर असं वाटत होतं की ढग अक्षरशः त्या डोंगरावरती येऊन बसलेत, असे चिटकलेत बघा, असं वाटत होतं. सगळं ते डोंगर आणि आभाळ एकच दिसत होतं पूर्ण.
बघू आयुष, झोप झाली? तर दीपदाजीकडे की गॉगल घालून तयार. त्यांना काढा की बाहेर. हा, चला, सेल्फी पॉइंट आहे. हा, काढायचा की. ए लय माग कशाला जातोय? आय उभा राहा, जावा.
हा, आणि इथं जे आम्ही थांबलो होतो तो होता सेल्फी पॉईंट. तिथं खूप सारे फोटोज वगैरे काढले आणि आम्ही तिथून निघालो. आणि इथं जे आता तुम्ही पाहताय हे आहे मुळशी डॅम. तर इथं काही जवळ आम्ही जाणार नाही आहे, गाडीतनं काही खाली उतरणारच नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला लांबूनच दाखवते. आणि सध्याची परिस्थिती पाहता तर तुम्हाला माहिती आहे, पाण्यापासून लांब राहिलेलंच कधीही चांगलं, दुरून डोंगर साजरे <laughs> म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि कसं आम्ही म्हटलं की आता खूप लांबचं तर ट्रॅव्हलिंग नको होतं आम्हाला, तर म्हटलं इथंच पुण्यात आपलं जवळजवळच्या स्पॉट करू काळजीपूर्वक आणि मग तेही तुमच्यासोबत शेअर करू म्हणून आलोय. काळजी घेऊन सगळे स्पॉट तुम्हाला मी दाखवते आणि आम्ही एन्जॉय करतोय, तर तुम्ही एन्जॉय करा.
बघायची ते येतं ना, ते मोबाईल मध्ये बघायचं.
आणि तुम्हाला सांगू का, ताम्हिणी घाट पाहायचं म्हटलं की असे खूप सारे असे धबधबे आहेत छोटे छोटे, असे थोड्या थोड्याशा अंतरावरती, पण खूप छान आहे पाहण्यासारखं. आणि इथं समोर तुम्ही बघू शकताय, एवढं धुकं, दाटसर धुकं आणि त्यात गावभर भूतं असं म्हटल्यासारखं काम आहे ताम्हिणी घाटाचं.
तुम्ही बऱ्याचशा स्टोऱ्या ऐकल्या असतील, आमचंही अगदी तेच झालं होतं. कारण ताम्हिणी घाटाला यायचं म्हटलं की असे बरेचसे व्हिडिओज, रील्स बघितले होते की चकवा वगैरे लागतो असं म्हणून, त्याच्यामुळे खूप भीती होती मनात अशी कुठंतरी. पण म्हटलं 6च्या अगोदर रिटर्न जायचं, 6च्या नंतर चकवा वगैरे लागतो म्हणतात, खरं का खोटं काय माहिती नाही आम्हाला. <laughs> पण आम्ही लवकर आलो होतो, आम्हाला 4 वाजेपर्यंत इथून रिटर्न जायचं आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबाने आम्ही सगळे पॉईंट करत होतो. तर इथं बघू शकताय तुम्ही, इतकं धुकं पडलंय ना की अक्षरशः पुढं काही दिसत नव्हतं गाडी चालवायला. मला तर असं वाटत होतं की ह्यांना म्हणावं की बाबा आता बास, आता इथूनच आहे असं आपण रिटर्न जाऊया असं वाटत होतं. पण असतं ना की बाबा एखादं जर आपण कोण निगेटिव्ह झालं तर अख्खं म्हणजे सगळ्याच्या सगळ्यांना टेन्शन येतं, सगळ्यांच्या मनात भीती तयार होते. म्हणून मी पण काही बोलले नाही आणि काय नाही, ह्यांनी व्यवस्थित गाडी वगैरे आणली आणि आलोय आता पुढं. मस्त अशी धमाल करूया आता. इथं बघा दिसतंय तुम्हाला.
अयो.
बा मामी, माग बघा, ती गाडी आहे ना, बघा काय दिसतंय आपण.
ए वैभव चल. ए गाड्या आलेत. असता थंडी असते का आता? चला आवरा, चला. सृष्टी कुठे गेल्या? चला, थंडी वाजायला लागली आहे ग.
आणि ही आमची रोहिणी, हिला ना एक वेळ भूक लागणार नाही पण थंडी मात्र सगळ्यात जास्त वाजणार. <laughs> आमच्या सगळ्यात म्हणजे सगळ्या एवढ्या ग्रुपमध्ये ना सगळ्यात जास्त आमच्या गोलूला आणि रोहिणीला थंडी वाजते. मग बाकी त्याच्या मागे थोडे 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 असतात. <laughs> तुम्हाला कोणाकोणाला अशी थंडी जास्त असते मला नक्की कमेंट करून सांगा. तसं तर सगळ्यांनाच वाजत असते, पण अगदी थोडीशी जरी थंडगार हवा सुटली तर लगेच दात वाजायला चालू होते. तसं कोणाकोणाला होतं त्यांनी सांगा मला कमेंट करून.
ए गाडी आली इकडं. बरं घे, पुढं घे, पुढं. गाडी आली आणि इकडे बघू. गाडी आली, गाडी आली. हाय हाय. आहा, होय शपथ.
धबधब्यात. हा हा, होय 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 होय, फिरतंय आगाऊ, इकडं पाणी जातंय खाली.
बघितलं का सृष्टी वहिनीला कशी थंडी वाजते? रोहिणीची आणि सृष्टी वहिनीची जोडी झाली होती. <laughs> काय नाही, गाडीत बसलं की हिटर लावलं की गरम होतं, त्याच्यामुळे काय एवढं नव्हतं. उतरल्यामुळे थोडीशी थंडी वाजत होती. आणि इथं तर चालू आहे आपलं फोटोशूट वगैरे जरासं काढायचं, मस्त असं एन्जॉय करायचं आणि परत पुढच्या पॉईंटसाठी निघायचं.
या.
तर आपला आजचा व्लॉग खूप मोठा होता, त्याच्यामुळे आज तुम्हाला एवढाच पाहायला भेटेल. बाकीचा पार्ट मी उद्या अपलोड करते, उद्या पहा आणि इथल्या वातावरणाचा तुम्ही मनसोक्त आनंद घ्या. आणि कसा वाटतोय ते व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.